मैदान एकदम पारदर्शक झालं.
रणजित बनसोडे स्टेजवर या आपण.
बकासुर आणि शिरसवडीचा रायफलचा पायरा कसा जुळाला होता?
पायरा आपले समालोचक रणजित शेठ बनसोडे यांनी जुळवला होता.
हा, आणि दुसरं हां, बरं, कसा आहे एकंदरीत जुळून आलता पायरा?
पाकिट कुणाला सापडलंय का बघा, जर असेल तर इथं आणून जमा करा.
त्यांनी त्या दिवशी निमसोडचं मैदान झालं.
पळणार होता का नव्हता तुम्ही मैदानात?
आणि किल्ली एक सापडले का बघा, ती पण येऊन स्टेजवर घेऊन जाऊ कोणाची
हा,
पळणार होता का मैदानात तुम्ही?
असेल तर.
पाळणार होतो.
पळणार होता. आता पुढचं नियोजन काय आहे?
आता फलटणला पाळणार आहे.
काय सांगाल, तुमच्या गाडीवरती फायनलला ऑब्जेक्शन आलं होतं त्यावेळेस कसं वाटत होतं तुम्हाला की काय आता होईल, काय गरज?
मी खाली सांगितलेलं ड्रायव्हरला पण की शब्द उपटायचा चावायच्या मागात लबड्यात पडणं की गाडी आपली खुल्ली पळते.
हां हां हां
आणि तो म्हणला होता, आणि तो म्हणला मी नाही चावणार तर नाही चावणार.
हां. आणि बारीक ड्रायव्हरनी पण चॅलेंज केलं होतं की बाबा काय सांगशील ड्रायव्हरच्या बद्दल, काय सांगशील ती गट सेमी?
हो, ड्रायव्हर एक नंबर आहे.
हां, अजून बाकी मैदान कसं झालं? मैदान कसं?
मैदान एकदम पारदर्शक झालं आणि असे मैदान होणं काळाची गरज आहे.
हां
त्या दिवशी निमसोडचं मैदान बी एकदम पारदर्शक झालं आणि आजचं मैदान बी असं कमिटी पब्लिकनी जेवढं बकासूरला सहकार्य करते तेवढा बकासूर गुलाला दिसणार तुम्हाला कंटिन्यू.
हां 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 एक एकदा हां. आता तुला जी ही एवढी रक्कम दिसते, ही रक्कम मोजून दिली का आयोजकांनी?
हो,
किती रक्कम सगळी?
3,55,000
55,500 काय असतील समथिंग.
95.
आता कशी पण दिसतंय मित्रांनो वरती जी बक्षीस आहे. काय सांगशील बारीक ड्रायव्हर कसं होतं, तुझ्या ऑब्जेक्शन आलं त्यावेळेस काय वाटत होतं तुला?
काय नाही, आपण बैलासनी शेपुटाला दात लावला नव्हता, काय नव्हतं. काय आता घेतलं त्यांनी, त्यासनी काय वाटलं असेल म्हणून शंका आली असेल, घेतलं असेल, पण नव्हतं लावलं.
हां हां बर बरं, आता हे कसं?
मोबाईल शेटनं सांगितलं होतं पहिल्यांदाच की गाडी 7 नंबर झाला तरी चालेल, पण शेपट दाता लावायची नाही ती, आणि आपण लावत पण नाही.
हां हां हां
आता घेणाऱ्यांनी घेतला, परत त्यांनी बघितलं असेल नाही होती ते.
बर, हा शंका मनातली होती ती शंका दूर केली. आणि गटाला गाडी सेमीला फायनलला कशी पळाली?
लय भारी गाडी. आणि गाडी म्हणजे सांगायचं म्हणून सांगतो, गाडी 50% बी गाडी पळवली नाही आज, नुसती धरून दोन्ही फेऱ्या.
हां, निसतं. मला तसं असंख्य प्रेक्षकांचं मेसेज आल्यात, फोन आल्यात, तो मी
हा बोला.
असंख्य प्रेक्षकांचे फोन आले की तुम्ही बकासूरला ओढून का धरत होता, काय कारण होतं, एवढं ओढून का धरायला लागलं तुम्ही?
कारण काय माहित आहे का, कारण डावीला आजच्या रानाला एक कार होतं आणि प्रत्येक मोठी बैल आहे की नाही, खिळं पाळणारी बैल घसरत होती डाव्या साईडला, धरून नेऊन आपल्या गाडीत न फॉल होता, गाडी जी चुका होती त्या मागल्या, त्या चुका न होता आपली सरळ गाडी पळालेली चांगलं नाही का, त्या हिशोबाने
हां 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 हां. आणि सीमेला कसा प्रकाश व्यवस्थित होता का, पुढे थांबायला कसं होतं?
गाडी नाही, गाडी मोरे बी थांबती चांगली पळते.
आयोजकांनी आयोजन नियोजन कसं केलं होतं?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर आयोजन नियोजन आणि मैदान बी चांगलं झालं, रितसर आणि निकाल बी रितसर दिले त्यांनी.
एक नंबर केलं होतं ना? हां, बर.
आज मैदानाचे 1 नंबरचं मानकरी, काय सांगाल आज चौथ्यांदा सलग?
गाडी चांगली पळाली बकासूरची रायफलची, आणि लय जण प्रेक्षकांची सगळ्या इच्छा होती गाडी आज पळावी म्हणून, आणि गाडी गट सेमी फायनल चांगली गाडी अंतर घेऊन पळाली.
कसं काय नियोजन झालं होतं आजच्या मैदानाचं?
नियोजन हे 2-3 मैदान आधीच गाडी पळणार होती, पण काय करून नसतं गाडी लेट पळाली आणि आजच्या मैदानात गाडी चांगली
हां, कशी गाडी पळती दोघांची, काय सांगाल?
चांगली गाडी पळते. आता काय नाही, गाडी दोन्ही बैल चांगली पळतात, काय विषय नाही.
ही जोडी डबल दिसेल का आपल्याला?
अहो दिसणार की, गाडी पळती म्हणलं गाडी पळवणार की.
चालते, अभिनंदन तुमचं सलग चौथ्यांदा.
आणि
हो हो, सलग 4 नंबरला. बोल की काय बोल.
सलग चौथ्यांदा आपण आता फायनलचा मानकरी म्हणजे एक नंबरचा, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो झालं. काय नाही, बैल चांगली पळतात आणि प्रेक्षकांची बी लई इच्छा होती ही गाडी पळावी आणि प्रेक्षकांनी दिसावी ही गाडी म्हणून. आणि बकासूर फॅनची लई इच्छा होती रायफल आणि बकासूर एकत्र पळावा, त्यांच्या इच्छा खातीर आम्ही गाडी पळवली आणि सगळ्यांची इच्छा खातीर, आणि आम्हाला गाडी बी ही पळवायची होती आणि चांगली गाडी पळाली.
आता फायनलला तुम्ही डायरेक्ट सुट्टाच निकाल टाकलाय, काय करा?
सध्या गाडी हाणायची लागली नाही, बघितली असेल धरून आणली दोन्ही बैल फायनलला आली.
गटाला सीमेला आणि फायनलला पण तुम्ही गाडी पुढे हाणली नव्हती. लय जण म्हणत होते की हाणत नाही काय नक्की.
काय होतंय माहिती आहे का, गट सीमेला गाडी पळवून जास्त उपयोग नाही ना गाडी, कारण की उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि फायनलला गाडीला ताव राहिला पाहिजे, नाहीतर गटाला आणि सीमेला बैल दमून परत फायनलला बैल कमी येतात. त्यामुळे मी गट सीमे मापातच काढतो, फायनलला काय असेल ती सुट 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 करायची.
रायफल बद्दल काय सांगाल सर? चौथ्यांदा एक नंबर केला बैलानं.
काय ना, बैल दोन्ही खांदी कडनं पळतोय आणि बैलाचं काय वैशिष्ट्य म्हणजे बैल कुठल्या बी बैलात पळतो, कसला बी बैल असू दे त्याच्या गळ्यात चालतोय.
चालते, अभिनंदन तुमचं आज.
धन्यवाद धन्यवाद.